लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं की पार्थ खूप उशिरा घरी आलेला असतो. तेव्हा त्याला दिसतं नंदिनी सोफ्यावरती एकटीच चेस खेळत बसलेली आहे. तो तिला म्हणतो, एकटाच चेस खेळताय? त्यावरती ती म्हणते, मी नाही, आई बाबा खेळत होते, मी जस्ट आत्ता इथे आले. पार्थ आणि नंदिनी आता एकमेकांचं दुःख एकमेकांना सांगू लागतात. त्यानंतर मांडलेला डाव आता विस्कटलेला आहे असं नंदिनी कोडिंग लँग्वेजमध्ये त्याला बोलते आणि म्हणते की मी जीवाला घटस्फोट दिलेला आहे. हे ऐकल्यानंतर पार्थला धक्का बसतो आणि पार्थही म्हणतो की हो, मी सुद्धा तेच केलं आहे. काव्याच्या म्युच्युअल कन्साइनमेंटवरती मी ही सिग्नेचर केलेले आहे. मीही तिला डिवोर्स पेपर हाती ठेवलेले आहेत. खूप सावरण्याचा प्रयत्न आपण दोघांनीही केला, परंतु त्यांची इच्छा नाही आहे म्हटल्यानंतर आपण खूप जास्त फोर्स करून काही उपयोग नाही आहे. वाईट फक्त याचंच वाटतं की आईला काय वाटेल, जेव्हा कळेल तेव्हा कळेल, तोपर्यंत आपण त्यांना घटस्फोट दिला आहे ही गोष्ट लपवून ठेवूयात, असं या दोघांचं म्युच्युअल अंडरस्टँडिंग झालेलं असतं. नंदिनीला खूप वाईट वाटत असतं. ती त्याला उदाहरण देऊन म्हणते की तुम्ही पूर्वी मला सांगितलं होतं दिव्याची पंथी आणि दिवाळी, परंतु आता हा बॉम्ब फुटणारच आहे, असं या दोघांनी.